नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात आपण सर्वजण भगवान शंकरांची पूजा करणार आहोत. तर आपण शंकराच्या पूजेमध्ये आपण बेल अर्पण करतो भगवान शंकरांना. तर शिवपूजनामध्ये बेलाच्या पानाचे काय महत्त्व आहे? भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे तर हे फारच महत्त्वाचे आहे. तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना एकच बेलाचे पान वाहिले तरी ते महादेव प्रसन्न होतात. महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे ते आज आपण जाणून घेऊया. एक अशी कथा आहे की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान shiv यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विषनिवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान अर्पण करण्याची परंपरा आहे. दुसरी एक कथा आहे की बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहे, म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. शिवपुराणातही म्हटले आहे की भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत, ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण शिवपुराणात सविस्तर सांगितले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची जो पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो, त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. बेलाच्या पत्राची उत्पत्तीची एक कथा आहे. एक पौराणिक कथेनुसार एकदा parvati देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलाच्या झाडाच्या मुळाशी गिरिजा देवीचा वास असतो, खोडात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये parvati देवी आणि फळामध्ये कात्यायनी देवीचा वास असतो. तसेच या झाडामध्ये महालक्ष्मी देवीचाही वास असतो. shiv parvati पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद लाभतात.
बेलपान अर्पण करताना या मंत्राचा जप अवश्य करावा. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना हा मंत्र म्हणावा. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव, तुम्हाला तीन पाने असलेली बेलाचे पान मी अर्पण करते. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलाचे पान आरोग्यासाठी खूप काही महत्त्वाचं आहे. आता बेलाचे पान कधी तोडू नये बघा. बेलाचे पान अष्टमीच्या दिवशी, चतुर्थी, नवमी, संक्रांती, अमावस्या या दिवशी बेलाचे पान झाडावरून कधीच तोडू नये. बाकी इतर दिवशी बेलाचे पान तोडताना ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करता करता बेलाचे पान आपण झाडावरून तोडू शकतो. तीन पानं असलेलं बेलपत्र शंकराला अर्पण करावे. मात्र तीन पानं नसलेलं बेलपत्र शंकराला वाहू नये. तरी माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.